श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार देखील झालेला आहे. आपण गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केलेली आहे, उपवास केलेला आहे, व्रत केलेले आहे. तर मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्याचा महिना मानला जातो, कारण मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना जसा पवित्र आहे त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना देखील खूप असा पवित्र महिना आहे. तर या महिन्यामध्ये आपण जेवढी माता लक्ष्मीची पूजा करू त्याचप्रमाणे आपण श्री हरी विष्णूंची देखील पूजा करू, त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. तर कधी कधी आपल्याला असे प्रश्न देखील पडत असतात की आपण देवांची मनोभावे पूजा करत असतो, त्याचप्रमाणे उपवास करत असतो, परंतु आपल्याकडनं काही चुकी होते का, किंवा आपल्याकडनं आपली जी आपण पूजा करतो ती देवापर्यंत पोहोचते की नाही हे आपल्याला कसे कळेल? आपल्याला काही असे शुभ संकेत हे मिळायला हवे अशी आपल्याला एक अपेक्षा असते, आपल्या मनामध्ये एक इच्छा असते की आपल्याला देखील शुभ संकेत हे मिळायला हवेत. तर आपल्याला शुभ संकेत हे अवश्य मिळत असतात, कारण आपण जी पूजा केलेली आहे, व्रत उपवास केलेले आहेत, तर ते देवापर्यंत पोहोचत असतात, त्यामुळे आपल्याला शुभ संकेत हे अवश्य मिळत असतात. परंतु असं नाही की आपल्याला शुभ संकेत मिळाले म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे, आणि जर आपल्याला शुभ संकेत मिळाले नाही तर माता लक्ष्मी ही आपल्याला प्रसन्न नाही, तर असं अजिबात नाही. परंतु जो कोणी अतिशय भक्तीने, निष्ठेने, निस्वार्थ मनाने देवाची पूजा उपवास करत असेल आणि निस्वार्थीपणाने माता लक्ष्मीची पूजा करत असतो त्याला माता लक्ष्मी हे त्याला शुभ संकेत अवश्य देत असते. त्याप्रमाणे काही संकेत हे आपल्याला रोज सुद्धा पाहायला मिळत असतात. तेव्हा आपण देवाची मनाभावाने, श्रद्धेने, निष्ठेने देवाची पूजा करत असतो. हे संकेत कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. तर या महिन्यामध्ये माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा अर्चा किंवा उपवास करत असतो. अशात माता लक्ष्मी जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर ती आगमनापूर्वी काही संकेत देत असते. घरात सुख समाधान नांदावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या घराच्या मंडळीने सुखी ठेवण्यासाठी आवश्यक असलेला पैसा कमवण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करत असतो. घरात माता लक्ष्मीचा वास असेल तर त्याहून दुसरी चांगली गोष्ट असूच शकत नाही. माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा अर्चा किंवा उपवास करत असतो. अशात माता लक्ष्मी जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर ती आगमनापूर्वी काही संकेत देते. हे संकेत आपण जाणून घेऊया, कोणते संकेत आहेत ते. तर त्यातील पहिला संकेत म्हणजे दिव्यामध्ये फूल तयार होणे. तर सर्वप्रथम आपण दिवा लावतो, तर कोणतीही पूजा असू द्या, तर सर्वप्रथम आपण अगोदर दिवा लावत असतो, कारण दिव्याशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण असते आणि दिव्याशिवाय एखादी पूजा आपण केली तर त्याचं फळ देखील आपल्याला मिळत नाही आणि ती जी पूजा आहे ती ग्राह्य मानली जात नाही, म्हणजे ती जी पूजा आहे ती देव स्वीकारत नाही. दिवा अगोदर प्रज्वलित करूनच कोणतीही पूजा ही करायची असते. तर दिव्यामध्ये फूल तयार होणं हे एक शुभ संकेत आहे. तर काही लोकांच्या दिव्यामध्ये रोजच्या रोज असं फूल तयार होत असतं, तर कधी चंद्राची कोर असते त्याप्रमाणे दिसत असतं किंवा कधी त्रिशूलासारखं आपल्या दिव्याची वात आहे तर ती दिसत असते. तर असे हे शुभ संकेत आहेत. तर काही लोकांच्या दिव्यामध्ये फुलाचा ज्याप्रमाणे गुच्छ असतो त्याप्रमाणे आपल्याला ती वात दिसत असते. तर हे शुभ संकेत आहेत, परंतु हे शुभ संकेत ते आपल्याला रोज नाही पाहायला मिळत, तर कधी कधी आपल्या दिव्यामध्ये अशा प्रकारची वात तयार होते. तसेच काही लोकांच्या पूजा करता वेळेस दिव्यामध्ये रोज देखील अशा प्रकारे वात ही तयार होत असेल, कारण आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा निस्वार्थीपणाने भावभक्तीने पूजा करत असतो, त्यावेळेस आपल्याला असेच शुभ संकेत हे मिळत असतात. तसेच दुसरा शुभ संकेत म्हणजे दिव्याची वात ही मोठी होणे. म्हणजे पहा, कधी कधी आपण पूजा करत असताना अचानकपणे दिव्याची वात ही मोठी झालेली दिसते किंवा दिवा हा जास्त प्रज्वलित झालेला दिसतो आणि क्षणामध्ये ती वात आहे ती छोटी होते. तर आपण असं काही करताना किंवा आपण पूजापाठ करत असताना असं आपल्याला हे संकेत आपल्याला जाणवत असतात. तर हे संकेत देखील खूप शुभ आहेत. देवाने आपली पूजा ही मान्य केलेली आहे. आणि तिसरा संकेत म्हणजे फूल पडणे. तर आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण देवांना फुले अर्पण करत असतो. आपण देवांच्या मूर्तीवरती फुलं ठेवतो, फोटोवरती फुलं ठेवत असतो, त्याचप्रमाणे कळशावरती देखील फुलं ठेवत असतो आणि मग आपण पूजा करत असतो आणि पूजा झाल्यानंतर आपण शांत चित्तेने बसलेलो असतो आणि प्रार्थना करत असतो. त्यावेळेस अचानकपणे जर एखादं फूल खाली पडलं तर ते देखील शुभ संकेत आहे असं समजावं. देवाने आपली मनातली जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल याची आपल्याला एक संकेत दिलेला आहे. तुमची सेवा ही देवीनं स्वीकारलेली आहे याचा असा अर्थ होतो. आणि जेव्हा तुम्ही पूजा करत असताना आणि अचानकपणे तिथे प्रखर असा प्रकाशमय वातावरण तयार झालेलं आहे, तिथे अचानक लख्ख असा प्रकाश झालेला आहे, तर हा देखील एक शुभ संकेत आहे जिथे तुम्ही देवाची पूजा करता, प्रार्थना करत आहात आणि सेवा करत आहात.
त्या देवाचं सूक्ष्म का होईना अस्तित्व आपल्याला जाणवत असतं आणि आपली पूजा ही देवाला मान्य आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर अनेक काळ्या मुंग्या पाहायला मिळाल्या तर तो एक शुभ संकेत आहे. असं मानलं जातं की हे माता लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न आहे. त्याचप्रमाणे गणरायाप्रमाणे माता लक्ष्मीलाही ऊस अत्यंत प्रिय आहे. घरात कोणत्याही सदस्याला अचानक ऊस खावासा वाटला तर समजावं की लवकरच तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होणार आहे. प्रमाणे घराभोवती घुबड दिसल्यास तेही एक अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. घुबड पाहणं हा एक अपशकुन असल्याचं आजही समाजात मानलं जातं, परंतु घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. घराभोवती घुबड दिसल्यास तुम्हाला आर्थिक संपन्नता मिळणार आहे असा त्याचा अर्थ समजावा. त्याचप्रमाणे तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा का चांगले दिवस हे येणार आहेत. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्याची व्यवस्था करा. यामुळे देखील माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी धनधान्याची कमतरता ही कधीही राहणार नाही. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गायीला गूळ आणि भाकर हे द्यायचं आहे, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गायीची सेवा देखील करायला हवी, तर माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. तसेच अजून एक संकेत म्हणजे आपण जेव्हा घराबाहेर कामानिमित्ताने जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कळस दिसला तर समजून जा की तुम्हाला तुमच्या ज्या कामामध्ये तुम्ही बाहेर चाललेले आहात त्या कामामध्ये तुम्हाला यश हा मिळणार आहे. हा देखील एक शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचे संकेत देत असतं. तर पहा, असे हे छोटे छोटे शुभ संकेत असतात तर ते आपल्याला देवी मातेच्या कृपेने आपल्याला हे प्राप्त होत असतात. तर कारण हा मार्गशीर्ष महिना आहे, तर या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी मातेची पूजा करण्याबरोबर आपण श्रीहरी विष्णूंची देखील पूजा करायची आहे, त्याचप्रमाणे कृष्णाची देखील पूजा करायची आहे आणि गोमातेची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे अजून एक संकेत म्हणजे आपण जेव्हा झोपलेले आहोत आणि आपल्याला स्वप्न पडलेलं आहे, त्या स्वप्नामध्ये एखादी सुंदर स्त्री दागदागिन्याने सजलेली, गजरे लावलेली व अशी सुंदर सजलेली स्त्री जर आपल्याला स्वप्नामध्ये दिसली तर समजून जा की माता लक्ष्मी ही आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याला शुभ संकेत दिलेला आहे.
आणि ती आपल्यावर प्रसन्न झालेली आहे. आपण जी पूजा व्रत केलेले आहे तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न झालेली आहे आणि तिचा आशीर्वाद म्हणून ती आपल्या स्वप्नामध्ये आलेली आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरी अचानकपणे छोट्या कन्या आल्या किंवा विवाहित स्त्रिया आल्या तर त्या विवाहित स्त्रियांना हळद कुंकू करायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना गोडाचा जे काही शिरा वगैरे तुम्ही बनवला असेल तर तो द्यायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या लहान कन्या आहेत तर त्या कन्यांना देखील तुम्ही एखादी छोटीशी भेटवस्तू ही द्यायची आहे. तर हे देखील एक शुभ संकेत आहे. देवीची आपल्यावर कृपा आहे व देवीचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे असा याचा एक शुभ संकेत आहे. तर पहा, ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरेच काही सांगितले गेले आहे. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको, रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोनं पावलाने आली आहे याबाबत आपल्याला काही कळत नाही. तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून देखील निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहेत, तर ते संकेत कोणते आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर हे संकेत आहेत, तर त्या संकेताप्रमाणे तुम्ही देखील संकेतांचा अर्थ समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही. हे जे संकेत आहेत तर हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. धन्यवाद.